भगवान श्रीकृष्ण जन्मोत्सव व गोकुळ अष्टमी निमित्त हभप रविकिरण महाराज यांचा जाहीर कीर्तन पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिक वृत्त असे की 15 ऑगस्ट 2025 रोजी गुरुवारी भगवान श्रीकृष्ण जन्मोत्सव व गोकुळ अष्टमी निमित्त हभप श्री रविकिरण महाराज दोंडाईचेकर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळेस पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत या ठिकाणी सदर कार्यक्रम कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. तर प्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला श्री दत्त भगवान श्रीकृष्ण प्रतिमा पूजन करून, आरती करून या भव्य कीर्तनाचा कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. प्रसंगी या ठिकाणी धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे, ग्रामीण अध्यक्ष बापूसाहेब खलाने, RK Mali, Avinash Mahajan, sarpanch Dhangar आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी सदर कीर्तनास सुरुवात करण्यात आली. तर प्रसंगी मोठ्या संख्येने भाविक भक्त या प्रसंगी उपस्थित होते. तर सलग दुसऱ्या दिवशी आज दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी भव्य भंडारा महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी या सोनगीर परिसरात श्री दत्तप्रभूंचा भव्य मंदिराची स्थापना या ठिकाणी महाजन परिवाराच्या वतीने करण्यात आली. तर गेल्या वर्षापासून या ठिकाणी श्री दत्तप्रभू व विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. स्वखर्चातून या ठिकाणी या मंदिराची उभारणी महाजन परिवाराच्या वतीने करण्यात आली. तर प्रसंगी या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन गबा जसोदाबाई कौतिक महाजन, श्री बन्सीलाल कौतिक महाजन, श्री मोतीलाल कौतिक महाजन, राजूलाल कौतिक महाजन, शानालाल कौतिक महाजन, संपूर्ण महाजन परिवाराने या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर प्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमासाठी समस्त भाविक भक्त मंडळी व श्री दत्त मंदिर ग्रुप, समस्त निजोरे परिवार सोनगीर यांचे मोलाचे असे सहकार्य लाभले. तर मोठ्या संख्येने भाविकांनी या ठिकाणी हभप श्री रविकिरण महाराज दोंडाईचेकर यांच्या कीर्तनाचा तसेच सलग दुसऱ्या दिवशी भव्य भंडारा महाप्रसादाचा देखील लाभ घेतला.
श्री दत्तात्रय महाराज की जय. जय चक्रधर स्वामी की जय. बोला.
सोनगिरी येथे श्री दोंडाईचा रोड व सोनगिरी रस्ता येथे सोमेश्वर महादेवाच्या मंदिरासमोर श्री दत्तात्रय महाराजांचं मंदिर हे 4-5 वर्षापासून आम्ही स्वखर्चाने किंवा या आपल्या गावातील सोनगिरी परिसरातील लोकांना आम्ही त्यांना म्हणजे अर्पण केलेलं आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही गोकुळाष्टमी साजरी केलेली आहे. गोकुळाष्टमी साजरी करून रविकिरण महाराज यांचं रात्री कीर्तन होतं आणि आज आम्ही या आमच्या गावाच्या परिसरातील सर्व नागरिकांना, स्त्रियांना, लहान मुलांना आम्ही हे भंडारा आमच्या समोर देत आहोत आणि दत्तात्रय प्रभू या सर्वांना चांगली सद्बुद्धी देवो आणि सर्वांची मनोकामना पूर्ण करो अशी आम्ही आणि परमेश्वर भगवान यांना मी एक विनंती करतो की या आपल्या परिसरात, धुळे जिल्ह्यात, सर्व महाराष्ट्रात पाऊस कमी पडतोय तरी दत्तात्रय प्रभूंना मी एक चरणी नतमस्तक होतो आणि पाऊस जास्त पडू दे, शेतकऱ्यांचं भलं होऊ दे, ही आम्ही दत्तात्रय प्रभूच्या चरणी दंडवत घालतो. आणि या गावात दत्तात्रयचं मंदिर आजपर्यंत नव्हतं, पण एक आम्हाला एक आमच्या जे बाबा होते गुरु, त्यांनी आम्हाला एक आदेश केला होता की बुवा, तुमचं दत्तात्रय प्रभू चांगलं करेल, तुम्हाला चांगले दिवस येतील, तर तुम्ही एक मंदिर तुमच्या स्वखर्चाने मंदिर बांधा आणि लोकांना अर्पण करा. एवढं मी दत्ताच्या प्रभूच्या चरणी नतमस्तक होऊन सर्वांना दंडवत घालतो.
जय श्री कृष्ण.
जय श्री कृष्ण.